नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक पाठवा. महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव: सोलापूर 300 ते 3700 रुपये, सरासरी 1600 रुपये. येवला 300 ते 2301 रुपये, सरासरी 1825 रुपये. येवला अंदरसूल 500 ते 1960 रुपये, सरासरी 1659 रुपये. धुळे 200 ते 1800 रुपये, सरासरी 1600 रुपये. लासलगाव निफाड 1100 ते 2300 रुपये, सरासरी 1950 रुपये. जळगाव 500 ते 2062 रुपये, सरासरी 1275 रुपये. मालेगाव मुंगसे 600 ते 2452 रुपये, सरासरी 1800 रुपये. जुन्नर ओतूर 1000 ते 2800 रुपये, सरासरी 2400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभावाचे अपडेट मिळेल.